अहो मी काय म्हणतो,
अहो काय म्हणता?
सकाळी मजूर आहे, उद्या फक्त डबा बांधून देतो.
बरं बरं ठीक आहे.
प्रथम अबे बम झाली का तुले?
हा. मले बम झाली, मले अजून पाहिजे.
अजून पेतो ना तू?
हा.
मी पाचतो ना तुले.
अबे भिकार चोटा, तुझ्यापाशी पैसे आहे का? दारू पाजाले मले. मई लईन काय, तुही लईन काय?
अबे गवसाळे, तू काय कायची भोकाची लाईन आहे तू? मा हातून गांडूळ खाशीन, अबत बोलशील तर मादर चोदा.
अबे तू तू पाहिला भूमी, मी पाहिलो दहा एकराचा कास्तकार राजा.
तू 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 पाचतो मले?
मी नाही पाजत, माझ्याशी पैसे नाही आहे.
लवळे मी पाचतो ना, चल ना गवसाळ्या.
शिव्या नको देऊ.
भोकात गेला शिवा लागला जुगाड. तू पेतो काय?
काय करा? हो, दारू पितो, दारू पितो म्हणजे पितो.
हं. मी पाचतो तुले. किती पेत पे. हे पाय गाडी आहे इथल्यात कोणाची होय तर. हं? फु.
अरे म्हणणं बोलणं कोणाला ऐकू दे.
हा भोका अरामाना आहे इथल्या अरामाना. तमाखू आहे का तापाशी? मी तुला गाडीत दारू पाचतो.
मले तंबाखू फंबाखू खायची सवय नाही, मला दारू प्यायची आहे पंप.
बरं ठीक आहे. पाय मापाशी काही पैसे नाही, मी तुला दारू पाचतो.
हम्म.
हा दारू पाचतो म्हणजे पा- पा- पाचतो ना दारू तुले.
अबे काय लेकरा पाटील, एवढी झपत नाही तर पेता काय बे माझा सुद्धा.
चल मला हे एक एक काम ऐकतं काय? गाडी आहे आपल्यापाशी.
हा.
थांब, सीधा उभा राह आता. गाडी आहे, चोरी करा लागते.
बे भूमीन सायच्या मला चोरी करायला सांगता का? दहा एकराचा कास्तकार आहे मी, मला चोरी करायला सांगू
येशीन ये, भोकात जाय तू आता, मी एकटा करतो. पेत येत पेत तर ये मामांग.
नाही, दारू प्यायची आहे मला.
चल ये होय फटकन.
चल ये तुले म्हटलं ये म्हटलं म्हणजे येत जाय. अरे मेरे बाप, हे आहे रे बा चाबी भेटली. ऐकूच पड पडशील काय हराम खोरा.
अरे मी चालवतो
चालव चालवता येतो बे तुले?
गाडी. मी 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 चालव
होय अलग अलग पडशील तू, अलग. मले चालू दे गाडी, मी नाही चालवता येत.
गाडी मी चालवतो
अबे तू ऐकून घे बरं, तू मार खाशील मा हातून मादर चोदा.
गाडी. त्या भाऊ चालवतो. उठ लवकर इथे.
अरे बापा, भाऊ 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 याच्या देऊ का रे गांडीवर? तू अलग हो ना, तू अलग हो ना, तोडते या मा पायच्या मायबेन.
अबे अबे
हे अलग हो तू, तू उठ बरं, उठ ना तू, ऐकत जाय बरं. मार भक भक मारून देईन आता तुले मी, माय डोकं करा. अबे हराम खोरा, ते तो आला गाडीवाला, तो काय म्हणा का गाडी नेऊ राहिले काय? उगा मुगा बस ना तू.
उगा मुगा तू बस. मी टू ट्वेंटी चालवणारा माणूस आहे, तुले माहित आहे का?
अबे तू ऐकत जा ना, मी लुना चालवतो, तुला लुना जमते काय?
बस. लुना चालव का गतीची गांड चालू म्हणून नको सांगू. तू मांग बस.
तू मांग, मी मांग बसत नाही, तू ऐकत जा, तू उठ.
जा ना बे, गाडी तेरा भाई जा भोकात चाललो नाही तुम्ही भोकात गेली.
चल निकल, मैं अकेला ये करता पीना है तो आजा लवळे के बाल. आजा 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 आजा. अरे गाडी गाडी गाडी, भ्रुम भ्रुम बसला काय?
हा थांब
भ्रुम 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 भ्रुम.
थांब, तू मांग मांग
तू जा बस ना, मी ता भाऊ चालवते ना.
तू.
भ्रुम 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 भ्रुम.
अबे ते चाबी तर चालू कर लंगाऱ्या.
हा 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 बस तू.
हॅलो काय स्टँड वर तर कर.
अबे बस ना तू. अबे तू ऐकत जा ना,
तू गाडी पाय ना, त्या भाऊ कसा चालवते गाडी तर.
गाडीचा एक नंबर चालवतो बे मी.
थांब थांब थांब, स्टँड वर तर करू दे, स्टँड वर तर करू दे, स्टँड वर तर करू दे.
ध्यान वर तर कर,
हॅलो काय हॅलो काय अबे थांब.
ऐकत जा ना तू. एक आज माझे तू जीव घेतो काय?
अबे तिकडे वळ, जीव घेशील.
तुले पेवाची नाही आहे का अजून?
थांब.
थांब, त्या गांडीवर मी देतो आजच्या तारखेचा मार खातो म्हणजे खातो तू.
अरे
हराम खोरा काय घालशील त्या गड्ड्यात? गड्डा आहे ना तिथल्या.
थांब थांब. गाव कुकडे आहे आपलं
हे इकडे पोलीस स्टेशन आहे,
इकडे. अबे मग आपल्याला पोलीस स्टेशनला जावं लागते, गावला जावं लागते ना.
गावले जाऊ ना आपण,
हा पलटू दे गाडी,
गावले जाऊ. गाडी पण
गाडी पलटू दे.
नाही बे घेतो तू जीव आजच्या तारखेत.
गाडी पलटू दे.
पांडू, गाडी नेली का रे?
नाही रे.
इकडे रे पांडू, माझ्या गाडी चोरी गेली.
आलो आलो थांब.
अरे पांडू, माझ्या गाडी चोरी नेली ना.
हा. तू कुठे गेलता मग झाकून झुले? जाऊ दे आता भोकात काय करतो कास्तकार समजत नाही. नालराजा वावरून चल भोकात खूप गाडी मग काय आता गावात.
हा, गाडी चोरी गेली त्या माझ्या काय करता?
चल.
चल.